स्वामी माऊली, मी नेहमी सगळ्यांशी चांगलं वागते, प्रत्येकाचं मन राखण्याचा प्रयत्न करते, मग तरीही मी वाईट का ठरते?
चांगलं आणि वाईट हे ठरवणारे लोक आणि समाज हे असूच शकत नाहीत. ते त्यांच्या मतांचा पाऊस पाडू शकतात. तुला निव्वळ मनाच्या संयमाची छत्री घेऊन शांत उभं राहायचंय. काही वेळाने हा पाऊस थांबेल आणि वातावरणात निव्वळ तुला अपेक्षित गारवा पसरेल. फक्त पावसात भिजायचं नाही, अति भिजल्यावर आजार संभवतात. म्हणजेच काय समजलीस? जेव्हा तुला कोणी वाईट बोलतं तो तुझा दोष नाही, त्यांचा स्वभाव आहे हे लक्षात घे. तू स्वतःच्या नजरेत खरी आणि प्रामाणिक असायला हवीस. त्यांनी वाईट ठरवलं म्हणून तू वाईट होत नाहीस आणि त्या गोष्टींना मनाच्या आत खोलवर प्रवेश द्यायचाच नाही. म्हणजेच तुझं काम सोपं होईल.
पण मग स्वामी, त्यांची मन